नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण माने यांच्या मातोश्री स्वर्गीय शोभा गुरुनाथ माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिर, रेल्वे स्टेशन, सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील अनाथ, बेघर, अनवाणी फिरणाऱ्या गरजवंतांना उन्हापासून व पावसापासून संरक्षण मिळावेत यासाठी छत्रीचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, DK मागासवर्गीय संस्थेचे गौतम कसबे, शिवसेना शिवसेना दक्षिण प्रमुख सखाराम वाघ, किशोर चौधरी, कासेगाव तंटामुक्त अध्यक्ष संजय पवार, मुस्ती तंटामुक्त अध्यक्ष गौतम चौधरी, गड्डू निर्मल, अशोक जाधव, संभाजी माने, बबन डिंगणे, महेश साबळे, निरंजन बारशिंगे, लक्ष्मण राऊत, विजय राऊत, लक्ष्मण बार्शीकर आदी मान्यवर उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.